राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांचे वारसदार केवळ अजित पवार किंवा सुप्रिया सुळेच नव्हे, तर आमच्यासारखे अनेक नेतेही असल्याचं विधान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी झी 24 तासच्या मुक्त चर्चेत केलं आहे.
शरद पवार तुमच्यासाठी गुरुस्थानी आहेत, पण तरी सुद्धा मला विचारावंसं वाटतं, अजित पवार की सुप्रिया सुळे?
नाही नाही, असं माझ्यासाठी फक्त शरद पवार आहे. त्याच्यानंतर जे काय असेल मी ठरवेन, पण मला पक्ष फक्त शरद पवारलाच पाहायचं आहे आणि मी त्यांच्याबरोबर आहे. राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार. आणि असं म्हटलं तर आम्ही लोक म्हणजे आम्ही आमच्या स्वतःलाच बाद करून राहिलो का? आम्ही लोक नेते नाही का पक्षामध्ये? हां, म्हणजे तुम्ही असा प्रश्न कसा करतात? म्हणजे आम्ही लोक नाही का पक्षामध्ये? आमच्याही स्थान आहे पक्षामध्ये. हां, असं थोडी आहे.
फारच बोल्ड स्टेटमेंट दिलंय तुम्ही.
हा बोल, तुम्ही दाखवणार ना म्हणूनच बोलतो.